आमदार प्रशांत बम यांच्या उपस्थितीत भाजपच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्रदीप पाटील व नगरसेवक पदासाठी वीस उमेदवारांचे उमेदवारी अर्ज सोमवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास दाखल करण्यात आले प्रसंगी बम यांच्याशी मराठी पत्राच्या प्रतिनिधींनी संवाद साधला असता बम यांनी आमच्या पक्षातील उमेदवार हे सुसंस्कृत असून गंगापूर नगरपरिषदेत नगराध्यक्ष हा भाजपाचाच असेल असे विधान केले यासोबतच बम यांनी एका उमेदवाराचा माफिया उमेदवार म्हणून उल्लेख केला बघूया काय म्हणाले प्रशांत बम भाऊ आपण आज या ठिकाणी गंगापूर नगरपालिकेच्या संदर्भात जे नगराध्यक्ष पदाचे आणि इतर फॉर्म भरले त्याबद्दल काय सांगाल आज भारतीय जनता पार्टीतर्फे संपूर्ण पॅनल अध्यक्ष आणि आमचे वीसही मेंबर आम्ही या ठिकाणी पॅनल उभं केलेलं आहे खरी गंमत उद्यापासून येणार आहे सगळे जुने रेकॉर्ड या इलेक्शनमध्ये तुटले जाणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचा संपूर्ण विजय होणार आहे युतीबाबत काय सांगाल भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी हे तिन्ही भारतीय जनता पार्टीची आमची बरोबर युती आहे आपल्या पक्षामध्ये जे अविनाश पाटील यांनी प्रवेश घेतला होता त्यानंतर काही दिवस सदस्यांनी पुन्हा उभा टाकटात सामील होऊन आज फॉर्म भरलेला आहे त्याबद्दल काय सांगाल बघा राजकारणामध्ये थोडे पेशन्स ठेवावे लागतात थोडं शांततामय चालावं लागतं दिवस गेलेही नव्हते अजून शिल्लक होते आठ दिवस बऱ्याच घड्यामोड्या होणार होत्या आजच्या आजच सांगा असंच करा असं चालत नाही राजकारणामध्ये तर ज्यांना पेशन्स नाही आहेत त्यांच्या बाबतीत मी काही बोलू इच्छित नाही मी इतकंच सांगेल की आम्ही एक पद्धतशीरित्या सगळा प्रोग्राम आखलेला होता आणि जे झालं ते उलट आमच्याच पक्षावर पडून आम्हाला जर त्याच्यात चांगलं होणार आहे आमच्याच पक्षाचं भला होणार शिंदे शिंदे गटाकडून हे बोलण्यात येत आहे की आम्हाला विश्वासात न घेता तुम्ही उमेदवार डिक्लेअर केलेला आहे <laughs> विश्वासात घ्यायला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना घ्यावं लागतं जर काही त्यांना आमच्याशी युती करायची असेल माझ्याकडे सगळे रेकॉर्ड्स आहेत मी स्वतःहून सोळा फोन त्यांना लावलेले आहेत त्यांनी जे काही केलेलं आहे मी त्या बाबतीत बोलत नाही आम्हाला वरिष्ठांचे आदेश आहेत की विनाकारणांचं एक दुसऱ्याच्या बाबतीमध्ये बोलू नये परंतु त्यांची काय चाल तुम त्या होती तुम्ही पत्रकार मित्र आणि सर्व जनतेला माहीत आहे त्या बाबतीत मी काही जास्त बोलू इच्छित नाही आम्ही महायुतीमध्ये लढण्याची पूर्ण आमची इच्छा होती आमचे संपूर्ण सीट निवडून येत असताना सुद्धा आम्ही त्यांच्याबरोबर युती करायला तयार होतो परंतु त्यांचे काय डावपेच असतील मला माहीत नाही आता इलेक्शन झाल्यानंतरच त्यांच्याशी चर्चा करून काय डावपेज होते आणि काय सक्सेस झालं ते कळेल शिल्लक राहिलेली नाही मला जास्त काही कोणाच्या पक्षाच्या बाबतीमध्ये बोलायचं नाहीये बरं का जे जे चांगल्या मताचे आमच्या पक्षामध्ये आम्ही पक्षा जे काही गंगापूर रत्नपूर या ठिकाणी आमच्याकडे प्रवेश होत आहेत चांगल्या स्वभावाचे मन मिळवू आम्ही कोणत्या पक्षाचे ते विचारत नाही आमच्याकडे लाईन लागलेली होती आता तुम्हाला कळेल जी समोरच्यांची यादी येईल ना रेकॉर्ड ब्रेक ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या सगळ्या ज्याला दुसरं नाव नाही माफियाशिवाय असे सगळ्या आहेत आमच्याकडे सुसंस्कृत लोक आहेत आणि त्याप्रमाणे आमचा पॅनल उभा आहे तुमच्या म्हणण्यानुसार हो यंदा ही भाजपाचा झेटा गंगापूर मा नगर परिषदेवर फडकणार शंभर टक्के मागच्या पेक्षा कितीतरी जास्त लीड घेऊन येणारं नगरपालिकेमध्ये मी सांगितलं भारतीय जनता पार्टीचाच झेंडा फडकणार आहे दुसरा कोणाचाही झेंडा फडकण्याची इथे शक्यताच नाही आमचा अध्यक्ष आणि आमचे सदस्य हेच निवडून येणार आहे नगरपालिका माझ्या ताब्यात येणार म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात येणार <laughs>